Ratnagiri जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या मतमोजणीला आता अवघ्या काही तासात सुरुवात होणार आहे. आपण आता आहोत रत्नागिरी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी मतमोजणीचा कक्ष आणि या ठिकाणी असलेला पोलिसांचा बंदोबस्त देखील आपण बघत आहोत. तसेच जे एकूण जिल्हा परिषद छप्पन्न गटांसाठी एकशे एकावन्न उमेदवार आणि नऊ पंचायत समिती एकशे बारा गणांसाठी तीनशे एकवीस उमेदवार रिंगणात आहे. त्यामुळे आता नक्की आज कोणाचा फैसला जिल्हा परिषद आणि पंचायत समितींवर येतो याकडे आता लक्ष लागून आहे. तसेच महायुतीची सत्ता येते की महाविकास आघाडीची सत्ता येते हे सुद्धा आपल्याला आता थोड्या वेळातच चित्र स्पष्ट होणार आहे. तसेच सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर अ, दुपारी दोन वाजेपर्यंत याचं चित्र पूर्णपणे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे नक्की मतदार कौल कोणाला फैसला देतात याकडे आता लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यामुळे आता अ, मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर नक्की दुपारी दोन पर्यंत चित्र काय स्पष्ट होतं याकडे आता आपलं लक्ष लागून राहिलं आहे. Tanmay Date, L S Marathi news, Ratnagiri.